बेटाळा गावाच्या अत्यंत ज्याला आपण या गावाच्या लहान मोठ्या सर्व माणसांच्या सर्व व्यक्तींच्या एक जी शरीरात अशी तशी रक्तवाहिनीचं काम शहरातल्या नसा करतात तसा या गावातील कायमचा संपर्क जोडणाऱ्या या पुलाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या मंचावर उपस्थित तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटीचे खेमराजी तिडके, जिल्हा परिषदचे माजी सभापती सन्माननीय डॉक्टर राजेश भाऊ कांबळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सन्माननीय प्रभाकर भाऊ शेलोकर, जिल्हा परिषदच्या माजी सदस्या स्मिताताई पारधी, अध्यक्ष सरपंच संघटना आणि युवक काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष आमचा युवा नेता सोनू नागतोडे, संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रमोद भाऊ मोटगरे, या गावचे सरपंच आमचे दौलतराव डोंगे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक ब्रह्मदेवजी दिगोरे, पोलीस पाटील चंद्रशेखरजी पुसलवार, आमच्या उपसरपंचा सौ सोनाली सूर्यवंशी, सौ ज्योतिताई डोंगे ग्रामपंचायत सदस्य रुपालीताई मिसार, वैशालीताई राऊत, सौ देवयानीताई दिगोरे, श्री राकेश दिगोरे आणि आमचा कार्यकर्ता बाजूला बसलेला डोंगे सुद्धा, सचिन डोंगे, कारण तो सातत्यानं चालता येत नसेल तरी पक्षाचं काम बसल्या ठिकाणी सातत्यानं करणारा आमचा कार्यकर्ता सचिन डोंगे. उपस्थित सर्व माझ्या बेटाळावासीय बांधवांनो, भगिनीनो आणि मित्रांनो, मी नशिबान समजतो की आज तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला आणि स्वातंत्र्यानंतरच्या तुमच्या गावाच्या या नदीवरच्या पुलाची प्रतीक्षा तुमच्या आशीर्वादामुळं आणि माझ्या नशिबामुळं हे पूल आज इथे मंजूर झाला. हे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे झाला असं मी समजतो. तुम्ही जर मला आमदार केलं नसतं आणि मी आमदार झालो नसतो तर माझ्या हाती ही संधी आली नसती आणि हा पूलही करण्याची संधी मला मिळाली नसती. म्हणून नशीबवान मी आहे की तुमचा आशीर्वाद मिळाला आणि या पुलाचं काम या ठिकाणी साडेनऊ कोटीचा मंजूर झाला. बेटाळा गावाचं नाव कसा बेटाळा पडला असेल असा मी विचार करत होतो.
कारण जो बेटावर आहे तो बेटाळा. त्या बेटावर कोणता असते? भोवतालून पाणी, मधात गाव, त्याला बेट म्हणतात. त्याला जुळवलं गेला ला झाला बेटाळा. म्हणजे भोवतालून पाणी न मधात गाव, त्या गावाचं नाव बेटाळा. तर या बेटाळ्याला आता मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम यावर्षी होणार आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल आणि पुढच्या वर्षामध्ये या रस्त्यानं तुम्हाला बिनधास्तपणे जाता येईल, ही या ठिकाणी मी वचन देण्यासाठी तुम्हाला आलोय, म्हणून उद्घाटन या ठिकाणी करतोय. मला ज्या वेळेस पहिल्यांदा आलो त्यावेळेस आमच्या कार्यकर्त्यांनी, दिघोरी जे आज नाहीत मला वाटते, त्यांच्याकडे साक्षगंध आहे, ते तिकडे साक्षगंधाला मुलाच्या गेले आहेत. त्यांनी सांगितलं की भाऊ आज कार्यक्रम आहे, बरेच जण जाणार आहे, पण मला दुसरा दिवस जमत नव्हता कारण महाराष्ट्राचे दौरे आहे, त्यामुळे या पुलाचं भूमिपूजन करणं आवश्यक होतं. आल्यानंतर मला हा पूल दाखवला आणि सांगितलं इथे या पुलावरून अनेकांच्या बकऱ्या वाहून गेल्या, अनेकांचे बैल गेलेत, मला वाटतं एका माणसाचा मृत्यू सुद्धा या पुलावरून गेला. हे म्हणजे संकट होतं, जीवावर उधार करून तुम्हाला ही कसरत करावी लागत होती. त्यावेळेस मला माझ्या या बेटाळा गावातील अनेक ज्येष्ठांनी सांगितलं की भाऊ इथे पुलाची गरज आहे. खरं तर तुम्हाला सांगतो, एका गावासाठी पूल मंजूर झालाच नसता, खरं झाला नसता, कारण दुसरी कनेक्टिव्हिटी नाही, ते पुढचा पुढे गाव आहे. या गावासाठी साडेनऊ लाख साडेनऊ कोटी रुपये तो मंजूर झाले. त्यावेळेस हा पूल मी बजेटमध्ये टाकला होता, त्यावेळेस मी मंत्री होतो आणि म्हणून म्हटलं की मंत्री झाल्यामुळं हा पूल मला बजेटमध्ये टाकता आला आणि स्पेशल बाब म्हणून, विशेष बाब म्हणून या पुलाला मी त्या ठिकाणी मंजूर करून दिला, नाहीतर झालाच नसता. विशेष बाब म्हणून मंजूर झाला. आणि आज हा उंच पूल, पहिले पूल बांधला तर भोंग्याच्या खालून पाणी जात होता, जात होता का का वरून पाणी जात होता? तुम्ही हसले. हा, पूल बांधले तर भोंग्यातून पाणी जातच नव्हता, पाणी पुलाच्या वरून जात होता. आता जो पूल होईल तो पुलाच्या खालून पाणी जाईल. पहिलेचा पाणी पुलाच्या वरून जात होता. भोंगे आहेच केवढाले एवढाले भोंगे, तिथून किती जायला नदी, एवढा मोठा भूती नाला म्हणजे मोठा नाला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आता तो जो पूल होईल तो तुमच्या गावाला बारमाही कुठेही आता कितीही पूर आला तरी तेवढा उंच पूल या गावाला तुम्हाला जाण्या येण्यापासून हे निश्चितपणे संरक्षण मिळेल. बांधवांनो, विकास कामं होत असतात. विकास कामासाठी लोकप्रतिनिधीला आपण निवडलं जातं. रस्ते, पूल, नाल्या हे सगळं आपण करतो, पण त्या पलीकडं काय नातं असतं माणसाचं, तर ते माणुसकीचं नातं असते, ते नातं आपुलकीचं असते, ते नाता ते नातं जे असते ते नाते आपले कुटुंबिक नाते असले पाहिजे. आणि मी या भागामध्ये काम करत असताना एक एक माणसाला माझ्या कुटुंबासारखा मी पाहतो आहे आणि मला त्यातलं दुःख जर दिसत असेल तर तो अर्ध्या रात्री येऊन माझ्याकडून तो काम करून घेऊ शकतो. हे नात्यामधला ते एक मजबूत असा संबंध निर्माण करण्याचं काम आम्ही केलं आहे. ज्याच्या घरात कुठलंही दुःख असेल तर त्याला विश्वास आहे की विजय भाऊच्याकडे गेल्यानंतर माझ्या संकटाच्या वेळेस विजय भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहील. हा बहिणींना माझ्या भाऊ म्हणून माझ्यावर विश्वास व्हावा, भाऊ म्हणून, मोठा भाऊ म्हणून विश्वास व्हावा. shetkari असेल तर माझा सखा म्हणून त्याला विश्वास निर्माण व्हावा की हा विजय भाऊ माझा माणूस आहे, माझा आमदार असला नसला तरी विजय भाऊ माझ्या घरचा माणूस आहे. ज्यावेळेस माझ्यावर संकट येईल तर दरवाजात गेल्यानंतर विजय भाऊ माझ्या पाठीमागे उभा राहील. हा विश्वास निर्माण करण्याची गरज होती, ती निर्माण करण्याचं काम करण्याचं मी काम माझ्या हातात घेतलेलं आहे. तुम्ही सगळे पाहतायत, कुठलीही बिमारी असू दे, कॅन्सर असू दे, डोळे तपासून असू दे, ऍक्सिडेंट झाला असू दे, ज्या ज्या वेळेस असेल फुल नाही फुलाची पाकळी देऊ, माणूस रडत आला असेल तर जाताना समाधानी घ्यायला पाहिजे. ही खरी आमदारकी आहे, नाही तर आमदारकीला कोणी विचारत नाही. आमदारकी काय असते, लोकप्रतिनिधी काय असतो, तर दुःख्या माणसाचे अश्रू पुसत असेल तर त्याची आमदारकी कामाची, नाहीतर येऊन गोड गोड बोलून हातीवर पाठीवर हात फिरवला, गोड गोड बोलला ते काही कामाचा नाही. हे आपण समजून घेतलं पाहिजे. मी तेच विश्वासाने करत आलो. आज सकाळपासून काम करतो, दोन दोनशे लोक बंगल्यावर होते, अनेक जण रडत येतात, अनेक जण वेदना घेऊन येतात. त्यांना वाटतं विश्वासाने, माझ्या बहिणीलाही विश्वास वाटला पाहिजे, इथे बसलेल्या माझ्या काकूलाही विश्वास वाटला पाहिजे की विजय भाऊ हा नावाचा माणूस आमच्या कुटुंबातला माणूस आहे, त्याला तो आधार वाटला पाहिजे. म्हणून हा विजय दूत जो माणूस आम्ही नेमला, हा माणूस तुमच्याकडे पंचायत समिती जिल्हा परिषदकडे जायची गरज असणार नाही. जो चार दिवस तुमच्या इथे थांबेल, सकाळपासून संध्याकाळपर्यंत दहा घराचा रोज दौरा करेल, पंधरा घरामध्ये तो जाईल, तुमच्या मारायची गरज नाही. आधार कार्डवरचा नंबर, आधार कार्डवरचा जर आपला तारीख चुकली, जन्मतारीख, तर आपल्याला महिनाभर फिरावं लागते. राशन कार्डावर नाव चढवायचं असेल तर पंधरा दिवस फिरावं लागत होता. आता तुम्हाला तिकडे तिकडे जायची गरज नाही. विजयदूत नावाचा आम्ही नेमलेला आमचा माणूस हा तुमच्या कामासाठी रात्रंदिवस काम करेल आणि तुमचे काम करून देण्यासाठी म्हणून त्याची नियुक्ती केली आहे. हे एक महाराष्ट्रामध्ये आम्ही तीन बुथाच्या मागं, आमच्या मतदारसंघामध्ये तीन बुथाच्या मागं एक माणूस नेमला, तीन बूथ एक माणूस, आणि तो माणसाचं काम सकाळपासून संध्याकाळपर्यंत, शाळेच्या मुलांच्या पासून काही समस्या असतील, कोणाला दवाखान्यात भरती करायचं असेल, कोणाचा हार्टचा ऑपरेशन असेल, तुम्ही डायरेक्ट ब्रह्मपुरीच्या दवाखान्यात जाता. आता एक बाई माझ्याकडे आली, वंजारीच्या दवाखान्यामध्ये तिचा नवऱ्याचं ऑपरेशन झाला, एक लाख साठ हजार रुपये लागले. मी तिला म्हणलं तर पैसे कुठून दिलीस? साहेब अर्धे दिलेत, अर्धे द्यायचे आहेत. मी काही तिला मदत केली माझ्या हातानं. खरं सांगतो तुम्हाला, ते ऑपरेशन फुकट झालं असता. माझ्याकडे जर आले असते तर मी दवाखान्यात पाठवून त्या बाईचं ऑपरेशन फुकट करून दिला असता नवऱ्याचा, आणि एक लाख साठ हजार तिचे वाचले असते. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर असा कुठलाही प्रश्न आला तर आमच्या ऑफिसशी संपर्क करा, विजय दूतशी संपर्क करा. आमचे माणसं मुंबई nagpurमध्ये ठेवलेले आहेत. मी पगारी माणूस ठेवलाय दवाखान्यासाठी. हा माणूस तुमच्या माणसाला घेऊन जाईल आणि तिथे त्या ठरलेल्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून आणून देईल. जिथे दीड लाखाचा खर्च होईल होणार आहे तिथे दहा हजारामध्ये पाच हजारामध्ये तुमचा खर्च निपटेल आणि तुमचा माणूस तंदुरुस्त होऊन तुमच्या गावाला येईल. हा विश्वास मी तुम्हाला देतोय, हा विश्वास देतोय मी तुम्हाला. किती खर्च करणार आपण, आपली हिंमत नसते. घर दार विकून आज कॅन्सरवाले पेशंट असतात, कॅन्सरची गाडी फिरवण्याचं काम सुरू आहे. किती लोकांना बोलतो, अरे बाबा खर्रा खा पण थुकून द्या, तोंडात भरून ठेवते, चाबड चाबड करा ना, थुकून द्या ना. एवढे कॅन्सरचे पेशंट वाढत आहे तरी आमचे लोक सुधरत नाही. आता पहिल्या वेळेस माहीत झालं तर वाचवता येते, पण तिसऱ्या स्टेजमध्ये माहीत झाल्यावर काय वाचवता येईल? घरे विका, दारे विका, सगळं विका. कॅन्सर म्हणजे पुरा बर्बाद करून सोडते, पण जीव हातात येत नाही. माणसाला वाटते की जीव हातात येईल, अपेक्षा वाटते जगवावा बापा, आपला कुटुंबातला माणूस जगला पाहिजे, म्हणून जीवाचं रान करतो तो, पण हातात माणूस येत नाही. शेवट पश्चाताप येतो आणि धनही जाते आणि माणूसही जातो. म्हणून तुम्हाला काळजी घ्यायला लागणार आहे. तुम्ही काळजी घ्या माझ्या बाप. कॅन्सर मधून मोठे मोठे माणसं नाही सुटले. आर आर पाटील उपमुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री आर आर पाटील, तो नाही वाचला. आपण काय करतो रे माझ्या बाप? हा मला कोणता शौक करता तो तुमचा विषय, पण भरून ठेवतो तोंड भर आणि रात्री धरून झोपते तोंडात. अरे थुकून तरी झोपा, अगं संडास नाही होत म्हणून रात्रभर झोपता. कमाल आहे ह्याची. अरे तुमची संडास एक वेळ नाही होईल पण जीव जाईल ना रात्रभर भरल्यावर, कसा वाचाल? आणि आपण पाहतो साहेब, शिकल्या पोराले नोकऱ्या नाही, गायब झाल्या नोकऱ्या. म्हणा काय म्हणायचं ते आता? रोजगार गेला, महागाई वाढली, हजारचा सिलेंडर झाला.
जगणं कठीण झालंय, खाण्याचा तेल महाग झाला, सर्व महागच महाग. त्या महागाईमध्ये नोकरी नाही, जीवाचा रान करू शिकवा, उपाशी राहून शिकवा, पुऱ्या नोकऱ्या गायब झाल्या, बेरोजगारी वाढली, महागाई वाढली. काय करल कसा माणूस, जगल कसा माणूस? आम्ही गरीब लोकांसाठी आमची सरकार होती. पस्तीस किलो तांदूळ आणि गहू भेटायचे, पस्तीस किलो, दोन रुपये आणि तीन रुपये प्रमाणे पस्तीस किलो. आता किती भेटते? पाच किलो होते, पाच किलो. सगळं जे काय चाललंय तुम्ही विचार करा. आता राम प्रभू रामचंद्राचा मंदिराचं उद्या स्थापना होणार आहे, देवाच्या नावानं मंदिर झालं पाहिजे. कोणाचा विरोध असायचं काही कारण नाही, कोणाचा विरोध असेल, विरोध कोणी करेल, परंतु असा इव्हेंट चालला आहे की मंदिर आम्हीच बांधलो, पैसे सगळ्याचेच गेलेत ना, विटा नाही जमा करून नेलो ना आम्ही, पैसे आम्ही नाही पाठवलो त्यावेळेस, सगळ्यांनी जमा करून पाठवले, पण नाव एकाच बांधलो ना आम्ही. त्याच्यासाठी आम्ही धार्मिक आहोत, देव आमच्या हृदयात आहे, आम्ही पूजा केल्याशिवाय निघत नाही. हे का आमच्या हाताला एवढे बांधलो, आम्ही धर्म सोडतो, आम्ही देव सोडतो, पण नाही, देवाच्या नावाने धर्माच्या नावाने राजकारण करणं आणि मतं घेणं, विकास बाजूला गेला. विकासासाठी मतं घेतले पाहिजे, धर्माचा वापर करता कामा नये. पण आजकाल राजकारणात धर्माचा वापर सुरू झाला. प्रभू रामचंद्रा जो तुझ्या नावाचा वापर करून मत मागाल त्याचा सत्यानाश कर, कारण देव सर्वाचा आहे, देव सर्वाचा आहे, देव कोणाच्या बापाचा नाही. प्रभू रामचंद्र आमचाही आहे, कोणाच्या बापाचाही नाही, कोणाचा एक हक्क सांगू शकत नाही. मग तू त्याचा सत्यानाश कर माझ्या बाबा. विकासासाठी मत मागितलं, लोकांच्या सेवेसाठी मत मागितलं पाहिजे. त्या दिवशी आलो त्या काल्यानिमित्त मी सांगितलं, मला देव कुठं दिसतोय? ज्याच्या कष्ट, ज्याच्याकडे संकट आहे, कष्ट आहे, जो दुःखी आहे, जो वेदनेत आहे, त्याच्याकडे मला देव दिसतो आहे. माणसाची सेवा कर, देव तुझ्या दरवाजात धावून येईल. पण माणसाची सेवा करायची नाही तर देव भेटल कसा? माय बापाले लाता मारल आणि मंदिरात जाऊन पाया पडल तर देव लात मारणार नाही का? याला सोडल का? देव याला सोडणार नाही. म्हणून देवाचं नाव घेऊन श्रद्धा ठेवा, मनात भावना ठेवा, देव आहे सर्वतोपरी, देव नाही असा कुठेच नाही. देव माणसात आहे, देव क्षणाक्षणात आहे, देव कणाकणात आहे.